नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. वयाच्या 60नंतर आपल्या आयुष्यात आपण खूप थोड्याच मोजक्याच लोकांना स्थान देतो का? आणि असा जर विचार येत असेल तर हा नक्कीच बरोबर आहे बरं का. कुठे त्याच्यामध्ये मनामध्ये गिल्ट बाळगू नका की माझं हे काहीतरी चुकतंय. आपल्या वयाप्रमाणे आपल्या प्रायोरिटीज, आपल्या गरजा बदलत असतात. आपण लहान असतो, लहानपणी खेळताना आपल्याला आपलं सगळं आपण भरपूर वेळ दंगा मस्ती ह्याच्यात घालवतो. अगदी खूप आपल्या मित्रपरिवार आपला खूप मोठा असतो आणि तेव्हा काही आपल्याला फिकीर नसते. आपले आईवडील आपल्याला जे काय खायला प्यायला देत असतात त्याच्यात आपण आनंद मानतो आणि मनसोक्त आपण मित्रमैत्रिणी जोडत असतो. नंतर येतो तो आपला युवावस्था, म्हणजे तरुणपणी आपल्याला आपल्या प्रायोरिटीज बदलतात. आपल्याला त्यावेळेस आपल्या शिक्षणामध्ये किंवा आपल्या नोकरी करिअरमध्ये जे कोणी आपल्याशी संबंधित असतात असा मित्रपरिवार आपल्या त्यावेळेस आपल्या अवतीभोवती असतो की जे एकमेकांना पूरक असतात. तर अशी ही आपली त्यावेळेची गरज असते आपली, आणि आपली अशी मैत्री आपल्या मित्रमंडळीमध्ये अशी भर पडत असते. आणि नंतर वयाच्या 40शी नंतर मात्र आपल्या प्रायोरिटीज बदलतात. 40शी नंतर सुद्धा असं वाटतं, 40शी नंतर प्रत्येकालाच वाटतं, बाईला किंवा पुरुषांना असं वाटतं की आता आपलं खरं लक्ष आपण आपलं कुटुंब जे स्थिर झालं आहे, कुटुंबात रमायचं आहे, त्यांच्या गरजा काय आहेत कुटुंबातल्या सदस्यांच्या, ह्या पुरवण्याकडे आपलं लक्ष जातं. त्यामुळे आपले मित्रमंडळी जी असतात ती थोडी बाजूला पडतात म्हटलं तरी चालेल, थोडीशी बाजूला, आणि आपण आपल्या कुटुंबावर लक्ष जास्त केंद्रित करतो. आपले घरातले नातेवाईकांचं येणं जाणं, त्यांच्याकडचे लग्न सण समारंभ ह्याला अटेंड करणं, हे सगळ्या गोष्टी आपण साधारण 40च्या टप्प्यात आपण भरपूर करत असतो. 50शी नंतर, 50च्या जवळपास आपण पुरुष स्त्री जे नोकरी करत असतात तर त्यांचा एक वेगळा ग्रुप असतो. तो जवळपास एक 10-12 तास त्यांच्याबरोबर घालवल्यावर त्यांच्याबरोबर पण एक बॉन्डिंग तयार होतं. ते पण आपले खूप जवळचे मित्र मैत्रिणी असतात. खूप वेगळं नातं असतं, कारण आपण एकत्र जेवलेलो असतो आणि त्या जेवताना आपल्या ज्या शेअरिंग केअरिंगचं जे चालू असतं ते खूप वेगळं असतं. पण रिटायर्ड झाल्यावर मात्र आपल्याला कुठेतरी असे जाणून जातं की अरे तो जो आपला ग्रुप होता तो कुठेतरी मागे पडला. आता मात्र आपल्याला आपल्या वयाप्रमाणे आपला ग्रुप, आपले मित्रमैत्रिणी हे आपल्याला निवडायचे आहेत. आधी आपल्याला आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण म्हणतात ना काफल्याबरोबर चालत असतो, पण ठराविक वयानंतर 60 नंतर तरीसुद्धा म्हणजे 55 नंतर ही प्रक्रिया सुरूच होते बरं की आपण आपली ज्यांच्याशी वेवले जुळते त्यांच्याबरोबर आपण मैत्री, मित्र, नातेवाईक आपल्याला हे जन्माबरोबर मिळतात. पण आपण आता ह्या वयाच्या या टप्प्यावर आलेलो असतो की आपल्याला आपली मित्रमंडळी निवडता येते. बायकांना सुद्धा ठराविक वयानंतर की त्यांच्या वेवलेंथशी जुळणारीच मैत्रिणी आवडतात. कसं असतं, आता ठराविक वयानंतर साड्या, दागिने, घर, घरातल्या समस्या ह्यापेक्षाही वेगळ्या बोलणाऱ्या, वेगळ्या विषयावर चर्चा करणाऱ्यांबरोबर मैत्री जुळून येते. पुरुषांना सुद्धा तसंच होतं की घरातल्या कुरबुरी किंवा नोकरीतले टेन्शन ह्याच्या व्यतिरिक्त जे कोणी त्यांचे मित्रपरिवार असतो त्यांच्याबरोबरच एक जवळीकतेचं नातं त्यांचं निर्माण होतं. काही लोक असतात की ते काही ठराविक काळापुरतेच आपल्याशी जवळ आलेले असतात, कारण त्याच्यात त्यांचा स्वार्थ असतो. आपलं नोकरीतलं पद किंवा आपला पैसा, पगार या सगळ्या ह्याच्यामध्ये काही ठराविक लोक आपल्या जवळ आलेले असतात आणि काळाच्या ओघामध्ये ते दूर पण जातात. पण साठी नंतर मात्र, साठी नंतरची जी मैत्री असते ती खरी मैत्री असते आणि ती मैत्री आपल्याला लॉंग टर्म म्हणतात ना, ती लॉंग टर्म आपल्याला हे टिकवायची असते. त्यामध्ये आपलं मानसिकसुद्धा आणि भावनिक गुंतवणूक असते. ही जी मैत्री असते ती आपल्याला कुठेही आपलं मानसिक स्वास्थ्य घालवणारी नको असते. आपण भावनिकदृष्ट्या गुंतत जातो मैत्रिणी मित्र परिवारामध्ये, पण कुठेतरी जेव्हा मानसिक स्वास्थ्य हरवायला लागतं तेव्हा असं वाटतं की नको, आपले मोजकेच मित्रमैत्रिणी बरे आहे की ज्यांच्याबरोबर आपला वेळ सुखकारक जातो आहे, यांच्याबरोबरच वेळ घालवावा. आणि ह्याच्यात अगदी कुठेही गैर नाही, हे अगदी शास्त्र सांगतं की कारण वयाच्या साठीला आपल्याला मानसिक त्रास सहन करायची म्हणजे नकोच असतो कोणाला, शांतता हवी असते. आपल्याबरोबर जे कोणी ध्यानाला बसतील ते लोक आवडतील, उगीच तावा तावाने बोलणारे असे मित्रमंडळी नको वाटतात. कधीतरी एखाद्या वेळेस ठीक आहे, तात्विक वाद असतो, पण असं रोजच्या रोज उठून जर कोणीतरी हे करायला लागलं तर आपण अशा व्यक्तींपासून आपोआप आपण दूर जातो आणि ठराविकच लोकांना आपल्या आयुष्यामध्ये स्थान देतो. आणि ही अशी जी मैत्री आहे ती खूप काळ, दीर्घकाळ चालणारी असते आणि ती भावनिक दृष्ट्या खूप अशी दृढ असते. तेव्हा जे मी पहिले म्हटलं होतं की साठी नंतर ठराविकच लोकांना आपल्या आयुष्यात स्थान असतं का, तर अगदी बरोबर आहे. आपले जवळचे नातेवाईक की ज्यांचा खूप आपल्याकडनं स्वार्थ नाही, आपल्याकडनं अपेक्षा नाही आणि आपले जिवलग मित्रमैत्रिणी की जे आपल्या हक्काने आपल्यावर प्रेमही करतात आणि हक्काने आपल्या चुकासुद्धा सौम्य शब्दात दाखवतात, अशा लोकांना आपल्या आयुष्यात स्थान असतं. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जे सकारात्मक आयुष्य जगत असतात अशा लोकांनाच आपण आपल्या आयुष्यामध्ये स्थान द्यायचं, जेणेकरून आपला वृद्धापकाळ छान जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.